हैदराबाद नमस्कार.
नमस्कार.
परत एकदा तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तुम्ही काय आणला ते?
हे अमेरिकन बेंटम जातीचं बोकड आहे. हे हिचं वय 3.5 वर्ष आहे आणि हाईट हिची 18 इंची आहे. ही अमेरिकनमधलं बाहेरची ब्रीड आहे. आपल्या इथं आता मी आणलेलं आहे इथं सतीश कृषी प्रदर्शनामध्ये.
आता याचं ब्रिडिंग चालू आहे का आपल्याकडं?
हा, ब्रिडिंग चालू आहे.
किती आणला आहे असे?
सात आहेत टोटल. चार पालवी आहेत आणि तीन शेळ्या आहेत.
आणि काय सांगाल याची खासियत?
हिची खासियत म्हणजे हे घरामध्ये एक्झॉटिक म्हणून आपण पाळू शकतो आणि हा हाईट कमी असते, कमी जागेत आणि कमी खाद्यामध्ये जादा वाढते.
याचा खुराक काय असतोय?
आपलं रेग्युलरच आहे. एक्स्ट्रा खादमध्ये म्हटलं तर मक्का, गहू, बाजरी हे घालतो आणि चाऱ्यामध्ये हत्ती गवत, मक्का, गवत हे घालतो.
म्हणजे घरगुती ह्याच्यात चालू शकते?
चालू शकते, चालू शकते.
जर आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचं?
आपल्याकडं का मिळते जी बच्चे असतात, एक 5 ते 6 महिन्याचे बच्चे आपण विकतो. नर किंवा मादी जे अवेलेबल असेल ती.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा की.
7066638681.
आणि पत्ता?
अनंत रोटो, एकतानगर, कागल.
Thank you.
Okay.